पाचशे वर्षांची प्रतीक्षा संपली असून अयोध्येत राम मंदिरात प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली आहे. पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं राम मंदिरात आगमन झालं आहे. न भूतो न भविष्यती असा भव्य दिव्य प्राणप्रतिष्ठापना सोहळा अयोध्येत आयोजित करण्यात आला. डोळे दिपवणाऱ्या या सोहळ्याची समस्त भारतीयांनी गेली अनेक दशके वाट पाहिली आणि अखेर तो क्षण आला. अयोध्येतील भव्य राम मंदिरात प्रभू श्रीरामांची बालस्वरूपातील मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते बावीस जानेवारीला शुभ मुहूर्तावर विधिवत प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा पार पडली. बालस्वरूपातील प्रभू श्रीरामांची मूर्ती अतिशय मनमोहक आणि लोभस दिसत होती. भगवान श्रीरामांच्या मूर्तीच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य लक्ष वेधून घेत आहे. प्रभू श्रीरामांची ही मूर्ती काळ्या दगडापासून बनवण्यात आली आहे. या काळ्या रंगाच्या दगडाची खासियत काय, तर मूर्तीसाठी हा दगड का निवडण्यात आला हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर याबाबत सविस्तर माहिती जाणून घ्या. अयोध्येतील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली प्रभू श्रीरामांची बालस्वरूपातील मूर्ती मूर्तिकार अरुण योगीराज यांनी साकारली आहे. ही मूर्ती साकारण्यासाठी त्यांना सहा महिन्यांचा कालावधी लागला. महत्त्वाचं म्हणजे ही मूर्ती एकाच दगडात साकारण्यात आली आहे. ही मूर्ती काळ्या रंगाच्या खास दगडात कोरली आहे. या मूर्तीसाठी खास दगडाची निवड करण्यात आली. प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपातील मूर्तीसाठी कृष्णशिला दगडाचा वापर करण्यात आला आहे. मूर्तीसाठी वापरण्यात आलेला दगड कृष्णशिला आहे. हा दगड कर्नाटकातील म्हैसूर येथे हेग्गाडा देवनकोटे म्हणजेच एच डी कोटे तालुक्यातील गुज्जैन गोंदनापुरा येथे सापडला होता. श्रीराम मंदिराच्या गर्भगृहातील विलोभनीय श्रीरामांच्या मूर्तीसंदर्भात शिल्पकार अरुण योगीराज यांचे भाऊ सूर्यप्रकाश यांनी या संदर्भात माहिती दिली. शिल्पकार अरुण योगीराज यांचे भाऊ सूर्यप्रकाश यांनी सांगितले की एच डी कोटे तालुक्यातील हरोहल्लीजवळील गुजगौंदर गुज्जेगौंदनपुरा येथे रामदासांच्या शेतजमिनीत कृष्णशिला दगड सापडला होता. याचा वापर भगवान श्रीरामांच्या बालस्वरूपातील मूर्ती बनवण्यासाठी करण्यात आला. श्रीनिवास नावाच्या व्यक्तीला या जमिनीची खाणकामाची परवानगी मिळाली होती. खोदकाम सुरू असताना त्यांना दुर्मिळ कृष्णशिला दगड सापडले. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये कृष्णशिला दगड सापडले. यावेळी अरुण योगीराज आणि टीम श्रीरामांच्या मूर्तीसाठी दगड शोधत होते. जमिनीचे मालक रामदास यांनी अरुण योगीराज यांच्या वडिलांना कृष्णशिला दगड सापडल्याची माहिती दिली. यानंतर अरुण योगीराज यांनी तात्काळ शिल्पकार मनय्या बडीगर आणि सुरेंद्र शर्मा यांना याबाबत सांगितले आणि त्या ठिकाणी जाऊन दगडांची तपासणी केली असता ते दगड कृष्णशिला असून मूर्ती बनवण्यासाठी योग्य असल्याचे समजले.
यानंतर नऊ फेब्रुवारी रोजी सतरा टन वजनाचे पाच कृष्ण दगड अयोध्येला पाठवण्यात आले. खोदकामाचे काम सांभाळणारे श्रीनिवास यांनी मूर्तीसाठी कृष्णशिला दगड मोफत दिले. कृष्णशिला या दगडाला बोलीभाषेत बालापत कल्लू असंही म्हणतात. हा दगड फक्त नऊ बाय नऊ इंच किंवा एक बाय एक फूट चौरस आकारात सापडतो. हा दगड अतिशय गुळगुळीत असतो. निळ्या किंवा काळ्या रंगाचा दगड म्हणून याला कृष्णशिला असेही म्हणतात. कृष्णशिला ही acid proof, waterproof, fireproof आणि डस्टप्रूफ दगड आहे. हा दगड लोखंडापेक्षाही मजबूत आहे. हा दगड कोणत्याही घटकास संवेदनशील नाही. ऊन, वारा, पाऊस, दूध, तूप, ज्वाला यांचा या दगडावर कोणताही परिणाम होत नाही. हा दगड सुमारे एक हजारांहून अधिक वर्ष जशास तसा राहतो. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.